अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या पिकअपने दोन महिलांना ठोकरले, एक ठार तर एक गंभीर जखमी. माण तालुक्यातील पळशी येथे सोमवारी पहाटे मॉर्निंग वॉकला गेलेल्या दोन वृद्ध महिलांना वाळू वाहतूक करणाऱ्या पिकअपने धडक दिल्याने एक वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला, दुसरी महिला गंभीर जखमी झाली आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून अवैध वाळूबाबत महसूल विभागाचे दुर्लक्ष असल्याची तीव्र चर्चा सुरू झाली आहे. म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास पळशीगाव हद्दीतील पिराची टेकडी देवीच्या मंदिराजवळील रस्त्याच्या कडेला दोन महिला मॉर्निंग वॉकसाठी पायी चालत होत्या. यावेळी मागून भरधाव वेगाने आलेल्या टाटा कंपनीच्या पांढऱ्या रंगाचा विना नंबर प्लेट एंट्रा पिकअप वाहनाने महिलांना जोराची धडक दिली. या अपघातात बाळाबाई दत्तात्रय गमरे वय अडुसष्ट यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर लताबाई हनुमंत खाडे वय साठ या गंभीर जखमी झाल्या आहेत. धडक दिल्यानंतर आरोपी चालकाने महिलांना मदत न करता घटनास्थळावरून पलायन केले. या प्रकरणी फिर्यादी प्रकाश नाना खाडे राहणार पळशी यांच्या तक्रारीवरून म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंदवला असून तपास सुरू आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी भेट दिली असून तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान संबंधित पिकअप वाहनातून वाळू वाहतूक होत असल्याची माहिती समोर आली आहे. अवैध वाळू वाहतुकीवर महसूल विभागाचे नियंत्रण नसल्याने या प्रकारच्या घटना घडत असल्याची स्थानिक नागरिकांची नाराजी आहे. म्हसवड पोलिसांनी गेल्या काही दिवसात अकरा अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करून तब्बल दीड कोटींचा महसूल वसूल केला आहे. मात्र महसूल विभाग अजूनही झोपेत असल्याचं स्पष्ट होत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.